नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आता थांबायचं नाही या चित्रपटाने खरंच आता ठरवलेलं आहे की आता थांबायचंच नाही Box office collection वर, असं कुठेतरी चित्र बघायला मिळतंय. कारण आता थांबायचं नाही चित्रपटाला maharashtra मध्ये जबरदस्त प्रतिसाद मिळतोय, तितक्या तिकीटच्या बुकिंग होत आहे आणि हा चित्रपट gulkand सोबत मराठी चित्रपटासाठी एक माइलस्टोन ठरलेला आहे. कारण बऱ्याच दिवसानंतर एक अशा असे दोन मराठी चित्रपट आले ते लोकांना कन्फ्युज होतंय की लोक कन्फ्युज झालेत की gulkand पाहायचा की आता थांबायचं नाही हा चित्रपट पाहायचा. एक जबरदस्त कन्फ्युजन क्रिएट झालेलं लोकांच्या मनात, जे की चांगलं कन्फ्युजन आहे मराठी चित्रपटांसाठी आणि त्याचाच असर Box office collection वर सुद्धा पाहायला मिळतो. आणि आता थांबायचं नाही चित्रपटाने सुद्धा रितेश देशमुख आणि अजय देवगण याच्या रेड टू चित्रपटाला जबरदस्त टक्कर दिलेली आहे maharashtra मध्ये तरी ऍटलिस्ट, कारण जबरदस्त चित्रपट चालतोय आणि त्याच्यामुळेच रेड टू चे जे कलेक्शन्स आहेत ते maharashtra मध्ये थोडेफार कमी येताना दिसत आहेत. चला तर मग आता थांबायचं नाही चित्रपटाचं Box office collection लगेचच पाहूयात. तर आता थांबायचं नाही चित्रपटाचं पहिल्या दोन दिवसाचं collection मी दिलेलं आहे, ती व्हिडिओ आधी पाहून घ्या आणि मग आता आपण तिसऱ्या दिवसाचं Box office collection जाणून घेऊयात. तर आता थांबायचं नाही चित्रपटाने तिसऱ्या दिवशी जी कमाई केली ती आहे सतरा लाख एवढी आणि चित्रपटाने जी चौथ्या दिवशी म्हणजेच रविवारी कमाई केली तर ती आहे चाळीस लाख एवढी. चित्रपटाचं आणि आता थांबायचं नाही चित्रपटाचं जे नेट collection झालेलं आहे चार दिवसांनंतर तर ते आहे एक कोटी सोळा लाख एवढं आणि चित्रपटाचं जे ग्रॉस collection झालेलं आहे चार दिवसांनंतर तर ते आहे एक कोटी एकतीस लाख एवढं. तर हे होतं Box office collection. आणि चित्रपटाचं जर का बजेट पाहायला गेलं तर तेही आपल्याला ऑफिशियली माहिती नाहीये, पण माझ्या अंदाजाने तीन ते चार कोटीच्याच आसपास ह्या चित्रपटाचा बजेट असेल. आणि जर का ह्या स्पीडने म्हणजे जी जो प्रतिसाद मिळतो त्या प्रतिसादाप्रमाणे जर का चित्रपट चालत गेला तर माझ्या मते हा चित्रपट किमान ह्या रविवारी तीन कोटीच्या आसपास असेल आणि आपला बजेट रिकव्हर केलेला असेल आणि पुढच्या हप्त्यामध्ये तो प्रॉफिटकडे जाताना आपल्याला दिसतोय आणि दिसेल असं माझं मत आहे. तर पुढे काय होईल ते पाहणारच आहोत, परंतु आत्तापुरतं तरी बॉलिवूडला जबरदस्त टक्कर मिळते आणि आपल्या मराठी प्रेक्षकांना हे सगळं श्रेय जातं. कारण खूप दिवस मी पण बोलत होतो की मराठी चित्रपटाचे जे प्रेक्षक आहेत ते कुठे हरवलेत वगैरे, तर माझ्या मते ते मलाच उत्तर दिलेलं आहे सगळ्या लोकांनी आणि खरंच कुठेतरी खूप सुखद वाटतं आणि खूप छान सुद्धा वाटतंय की यार मराठी चित्रपटांना चांगले दिवस येत आहेत आणि छान collection सुद्धा येतात. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूच. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल पिक्चर प्लॅटफॉर्म पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.